सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर इथं मी सकाळीच देवपूजा करत होते, कारण आता सकाळचे सात वाजलेले. तर आज आहे ना देवीच्या मंदिरात जायचं आहे. आखाड महिना सुरू आहे ना, तर देवीला बोनं व्हायला जायचं आहे. आम्ही जिथं राहतो तिथं रेणुका मातेचं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे आणि इतकी सुंदर देवी आहे. तर मी तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच. तर मग तिथं जाय आज देवीला जायचं आहे ना, तर मग म्हटलं लवकर काम आवरूया, कारण देवांश स्कूलमध्ये गेला तर दहा वाजता सगळ्याजणी आम्ही जाणार आहे. म्हणजे आमच्या गल्लीतल्या आम्ही चार पाच जणी दहा वाजताच जाणार आहे. तर त्याच्यासाठी मग मी आज लवकर उठलेली होती. तर इथं मग म्हटलं लवकर देवपूजा करून घेऊया. तर इथं मी सकाळीच देवपूजा केली आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाक केला, कारण आता सकाळी मी पाच वाजताच उठलेली होती. तर मग माझे सकाळचे सगळे काम आवरले होते. मग पटकन मी देवपूजा करून घेतली, त्याच्यानंतर स्वयंपाक केला. तर बरोबर आम्ही दहा वाजता देवीच्या मंदिरात निघालो होतो. तर इथं मी तुम्हाला थोडंसं आज दाखवते देवाचं मंदिर. इतके छान फुलं भेटले होते पारिजातकाचे, तर सगळ्या देवांना मी पारिजातकाचे फुलं वाहिले. तर चला, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर सध्या कसा आखाडाचा महिना सुरू झालेला आहे, तर आमच्या इथं ना देवीला बोनं दिलं जातं. आम्ही जिथं राहतो तिथं रेणुका मातेचं मंदिर आहे, तर तिथं देवीला बोनं द्यायचं आहे. तर आम्ही गल्लीतल्या सगळ्या माझ्या मैत्रिणी, आम्ही सगळ्या पाच सात जणी देवीला चाललो. तर माझे सकाळचे सगळे कामं आवरून झालेले आहे, देवपूजासुद्धा करून घेतलेली आहे. तर चला आम्ही देवीला चाललो. याच्यामध्ये मी पूर्ण देवीचं सामान आहे ना जे लागतं ओटीचं ते सगळं काढून घेतलेलं आहे आणि थोडीशी फुलं तोडायची बाकी, तर मी बाहेर फुलं तोडून घेते आणि तुम्हाला आज मी देवीचं दर्शन घडवणार की आमच्या इथली देवी कशी आहे. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत चला आणि देवीचं दर्शन घ्या. तर चला मग. तर हा देवीकडं जाण्याचाच रस्ता आहे. म्हणजे आम्ही मंदिराजवळ आलेलो होतो. तर मंदिराजवळ आलो ना तर असे छोटे छोटे दुकानं लागतात. तर त्या दुकानमध्ये ना सगळे प्रत्येक गोष्ट भेटते आपल्याला. श्रीकृष्णाचे ड्रेस, ल महालक्ष्मीचे ड्रेस, पुन्हा विठ्ठल रुक्मिणीचे ड्रेस, सगळं अष्टगंध, धूप, दीप सगळं, म्हणजे तिथं सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे. कारण आम्हाला आहे ना दुसरीकडे जाण्याची गरजच नाही भासत, तिथं आम्हाला सगळं भेटतं. माझा जो श्रीकृष्ण आहे ना तर तिथले ड्रेस पण इथूनच आणते मी. तर त्याच्यानंतर मग आम्ही पेढा घेतला आणि त्याच्यानंतर हे बघा इथं देवीला पातळसुद्धा द्यायचं असलं तर इथं पातळसुद्धा अवेलेबल आहे. तर इथं आजूबाजूनं सगळे हे दुकानं म्हणजे खूप वर्षापासून आहे आणि तिथं सगळ्या गोष्टी मिळतात. तर इथं आम्ही नारळ घेतलं होतं ओटीवर टेकवण्यासाठी. घरूनच ओटी आणलेली होती मी, कारण आम्ही घरूनच ओटी आणतो, आम्ही काही तिथे ओट्या घेत नाही. जी आपल्याला देवीला ओटी वाहायची असते तर त्या ओटीचं पूर्ण सामान मी घरून आणलेलं होतं. तर फक्त नारळ न नारळ नव्हतं. तर मग तिथं आम्ही एक नारळ घेतलं. तर आता सध्या कसं नवीन नारळ आलेले आहे, तर मी तुम्हाला थोडंसं आजूबाजूचा परिसरसुद्धा दाखवते. तर हे बघा, इथं असे छोटे छोटे दुकानं मांडलेले असतात. तर इतकं छान मंदिर आहे आणि इतकं प्रसन्न वाटतं. तर चला, हा देवीकडे जाण्याचाच रस्ता आहे. तर चला, इथं आजसुद्धा एक काका बसलेले होते फुलं घेऊन. एखाद्या वेळेस देवीला जर गजरा न्यायचा असला तर आपण नेऊ शकतो, पण आम्हाला घ्यायचा होता, पण काकांकडं गरजाच गजराच नव्हता, तर मग आम्ही काही घेतला नाही. फुलं आणलेले होते घरून. तर मग आम्ही देवीच्या मंदिरात आत गेलो. तर बरेच जण ना तिथं बोनं घेऊन येत. तर बऱ्याच ताईंना प्रश्न पडला असेल की बोनं म्हणजे काय, तुम्ही नवीनच शब्द ऐकला असेल, पण इथे ना खूप पद्धत आहे तिची. मी एक दोन वर्ष आणलं ते, पण त्याच्यामुळं काय होतं, एवढी तिथं एवढी अस्वच्छता होती त्याच्यामुळं आणि इतकी घाण होते आणि ते काय होतं कोणाच्या मुखातही जात नाही, काहीच नाही, ते तिथंच तसंच पडलेलं असतं. तर त्याच्यामुळं मी काही आणत नाही. तर मी इथं काय करत असते, एक डझन केळं आणत असते आणि आपला जो कोरडा शिदा असतो ना तर तो सगळा आणते आणि तिथं जे ब्राह्मण असतात म्हणजे पुजारी, तर मी त्यांना तो देऊन देते. मी आता हे असंच करते दरवर्षी. तर चला आता आपण आत जाऊया. तर इथं हे देवीचं मेन गेट आहे, म्हणजे इथून आपण आत जाऊ. तर चला, खूप गर्दी आहे तिथं, कारण आजूबाजूचे जे खेड्यावरले लोकं असतात ना तर ते खूप मानतात आणि ते येतात. म्हणजे आपण तरी एखाद्या वेळेस टाळाटाळ करू, पण ते लोकं आहे ना म्हणजे नेमाने येतात आखाड महिन्यात. तर इथं तर इथं मी तुम्हाला देवीचा मुखवटा दाखवते, म्हणजे देवीचं दर्शन घडवते. तर हे बघा, इतकी सुंदर देवी आहे आणि इतका छान मुखवटा आहे देवीचा. आणि नवरात्रात तर एवढी गर्दी असते, म्हणजे आपला एक दीड तास तर नंबरच लागत नाही, बारीमध्येच उभं राहावं लागतं एक दीड तास. आणि आता सध्याही आज पण खूप गर्दी आहे, मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, इतकी सुंदर मुखवटा आहे देवीचा. तर हे बघा, मी तुम्हाला आज छान देवीचं दर्शन घडवलं. त्याच्यानंतर आहे ना मी तिथं मी घरून जी ओटी आणली होती ना तर ती ओटी मी त्यांना म्हणजे पुजाऱ्यांना देऊन दिली. तर ते काय करतात, देवीच्या जवळ ठेक ठेवतात आणि जे सामान थोडंसं उरलेलं असतं ना त्यातलं थोडं थोडं सामान आपल्याला ते परत देतात. श्रीफळ दिलं आणि त्यातलं थोडं थोडं सामान त्यांनी मला परत दिलं. तर जो पेढा आणलेला होता ना तो पेढ्याचाही बॉक्स मी त्यांच्या हातात देऊन दिला. जेवढा लागला ते तेवढा काढून घेतात आणि बाकीचा पेढा मग परत आपल्याला देतात. तर इथं तुम्हाला दिसत असेल किती गर्दी झालेली आहे, खूप गर्दी आहे, कारण आजूबाजूचे खेड्यावरले खूप येतात आणि खूप मानतात. तर चला मी आता बाहेर जाते. तर बाहेर आलो ना तर हे दिसतंय तुम्हाला इथं, मग ही अशी पद्धत आहे. इथं हे अशा म्हणजे छोट्या छोट्या पाच पोळ्या करून आणतात, त्याच्यावर सगळं टेकवतात. फक्त मी दही भात आणलेला होता, कारण दही भाताचाच जास्त मान असतो, तर मी तिथं फक्त दही भात आणला, कारण एवढी घाण होते ना तिथं. म्हणजे तिथले जे सेवेकरी आहे तर ते काय करतात, आपण लगेच उठलं की ते दोन मिनटातच तिथलं ते सगळं असं ओढून घेतात आणि टोपल्यात भरतात आणि म्हणजे ते कुठं टाकतात काय टाकतात ते काही माहीत नाही, पण ते लगेच उचलून घेतात. तर मी हे एक दोन वर्ष केलं, त्याच्यानंतर मी ते काही परत आणलंच नाही. तर मी तुम्हाला दाखवते. तर त्याच्यामुळं काय होतं, एवढी घाण होते तिथं आणि एवढी अस्वच्छता होते, त्याच्यामुळं काय होतं दुर्गंधही पसर म्हणजे दुर्गंधीही पसरते आजूबाजूनं. तर मग मी ते आणतच नाही. तर मी काय करत असते, एक डझन केळं घेत असते आणि तिथं सगळ्यांना म्हणजे वाटून देत असते. एक डझन केळं, एक डझन, दोन डझन आपल्याला जेवढे घ्यायचे असले तेवढे. त्याच्यानंतर आम्ही दर्शन घेतलं, बाहेर आलो. बाहेर आल्याच्यानंतर जे दुकानं दिसतात ना आपल्याला आजूबाजूला, तर तिथं आता सध्या महालक्ष्मीच्या महालक्ष्मीचं पूर्ण सामान आलेले आहे. आपण जे महालक्ष्मी बसवतो तर त्या महालक्ष्म्यांचं इथं पूर्ण सामान उपलब्ध होतं. कारण त्या रेणुका मातेजवळ आहे ना एक न एक गोष्ट आपल्याला अवेलेबल आहे. आपण काहीही मागितलं तरी तिथं देवपूजेचं भेटतं. तर तुमच्या लक्षात आलं असेल तर हे बघा, इथं पूर्ण हे देवीचे मुकुटे, महालक्ष्म्यांसाठी जे सामान लागतं तर ते सगळं सामान इथं अवेलेबल असतं. म्हणजे त्यांच्या बॉडीपासून तर त्यांचे पाय असतात ना, आपला जो खालचा पायाचा पंजा तो सुद्धा तिथं अवेलेबल आहे. कारण इथं सगळं भेटतं आमच्या इथं देवीच्या मंदिराजवळ, म्हणजे आम्हाला दुसरीकडे जाण्याची गरजच नाही. आणि विशेष म्हणजे दहा हजारापासून तर पंधरा हजारापर्यंत, वीस हजारापर्यंत देवीचे मुकुटे अवेलेबल आहे, म्हणजे आपल्याला भेटतात. जे अमरावतीचे मुकुटे म्हणतो ना आपण, तर ते तिथं सगळे अवेलेबल आहे. तर हे बघा, तुम्हाला दाखवते मी, त्यांची बॉड्यासुद्धा आलेल्या आहे, त्यांचे जे घागरे, ड्रेस, नऊवारी हे सगळ्या गोष्टी तिथं भेटतात. तर असे हे एकच नाही तर इथं हे पाच सात दुकानं आहे. तर पण आम्ही ह्या दुकानामध्ये आलो होतो, कारण आम्ही हे दादा आहे ना, तर यांच्याकडेच नेहमी येतो, कारण यांचं दुसरीकडं पण एक दुकान आहे छोटंसं. तर तिथं देवी म्हणजे आपल्या देवांचं सगळं सामान भेटतं. तर हे बघा, तुम्हाला इथं मी हे फोटो दाखवते. तर त्यांनी छान साड्या घातलेल्या होत्या आणि घागरेसुद्धा घातलेले होते. आणि हे दादांनी ना आम्हाला इतका छान मुखवटा दाखवला आहे, तर इतका आवडला. तर हे बघा, मी तुम्हाला परत एक झलक दाखवते. तर इतके सुंदर सुंदर मुखवटे आलेले होते. पाचशे रुपया पाचशे रुपयापासून ते दहा पंधरा वीस हजारापर्यंत मुखवटे अवेलेबल आहे. आणि त्या दादांनी आम्हाला इतकी छान नऊवारी दाखवली, इतकी आवडली ती सगळ्यांना. तर एक ताई म्हणे की मी ह्यावर्षी नऊवारीच नेणार. तर हे बघा, मी तुम्हाला थोडेसे जवळून दाखवते मुकुटे. तर हे बघा, इतके सुंदर मुकुटे आलेले, तर खूप सुंदर दिसत होते त्यांनी. आणि त्यांनी सॅम्पल म्हणून आहे ना खूप साऱ्या अशा नटून थटून तिथं ठेवलेल्या होत्या. तर हे बघा, मी तुम्हाला थोडीशी क्लिप दाखवली, तर किती सुंदर दिसत आहेत त्या. तर तिथून असं आमचं बाहेर निघण्याचं मनच नव्हतं होत. तर त्या दादांनी हा एक मुकुटा दाखवला. तर हे बघा, इतका सुंदर मुकुटा होता आणि जवळपास हा मुकुटा आहे ना त्यांनी पंधरा हजाराचा सांगितला होता. तर हे बघा, इतका सुंदर असं हुबेहूब असं वाटत होतं की आपल्यासारखा चेहरा आहे. तर मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवलं ते.
तर हे बघा ताईंनो, इतका सुंदर मुकुटा, इतका आवडला सगळ्यांना. तर मी त्याचा फोटोही काढून घेतला, तर तो फोटो मी तुम्हाला शेअर केला. तर हे बघा त्या फोटोमध्ये किती सुंदर दिसते ती माल. असं पाहिलं की असं वाटतं चला आता आपले सण सुरू झाले, उत्सव सुरू होत आहे. तर चला त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्याच्यानंतर काही शूटच नाही केलं गेलं. तर आता हे संध्याकाळचे पाच वाजलेले होते. तर देवांच्या पप्पाला आहे ना कणीस खायचं होतं, म्हणजे मधुमक्का. तर मग मी त्यांना भाजून दिली आणि त्याच्यानंतर देवांशले घेऊन मी बाहेर आलेली होती खेळायला. आम्ही जिथं राहतो ना तर त्या पलीकडच्या साईडला इतके छान रोड झालेले होते, पण ते आता थोडेसे पावसामुळं खराब झालेले. तर मी तुम्हाला दाखवते, सगळीकडे हिरवळ झालेली, इतके छान गवत उगलेलं होतं. तर इथं सगळे आमचे तिकडचे मुलं आहे ना सगळे खेळायला येतात, बऱ्याच काही फिरायला येतात आणि बरेच जणं गाडी शिकतात, कोणी कार शिकतं, कोणी स्कूटी शिकतं. तर तुम्हाला दाखवते मी आजूबाजूचा परिसर की आता सगळीकडं असं हिरवे हिरवे छान गवत उगलेले, तर इतकं छान वाटतंय. तर चला आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. मी आज तुम्हाला छान देवीचं दर्शन घडवलं आणि महालक्ष्मीचे बरंच सामानही दाखवलं. तर चला तर व्हिडिओचा इथंच एंड करते. तर भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.